मुझे पीने का शौक नहीं. खतम. शांते, ए शांते, कुठे धडपडली गाडे ही बी.
काय बाई काय चमेले, तू तर मला डोळ्यावर धरीत नाही आणि तो मालक तो तर तो का आता एवढ्या याच्यात डुकून पाहि ना. हं? खायला टाकलं तरी वाकाऱ्या पाहती निसती. सकाळपासून जायले अजून पत्ता नाही आहे. का जनावरांना पाणी दाखवायचंय हां, का तिला ती गाय हात लावून नाही देत. पण काय नाही बाई, अजिबात काळजी नाही यांना. मला तर ना असं नको नको झाले पाय. पण आता काय करायचं, नाविलाज आहे सगळा.
ए काय वडू राहिली? खाऊ दे ना तिला. तिच्या जवळच वडू राहिली का? डोकं आहे काय डोकं? लक्ष्मी आहे ती आपली लक्ष्मी.
हा ना,
आणि माय मी खुशाल ओढू राहिली. खाऊ दे ना तिला पोटभर, पोटभर खाऊ दे ना.
तुम्ही दिलं का खायला?
ए वटवट नको करू. तुम्ही दिलं का? गाय माझी, कॅरेट माझं, कुट्टी माझी. तुला फक्त तिची सेवा करायसाठी ठेवेले.
हा ना.
ते नाही जमत काय तुला?
कुठं गेले होते?
तू कोणी विचारणार मी कुठे जाऊ?
मुताट प्यायला?
रोजचं माहिती आहे ना तुला शांता.
हा ना, रोज पराक्रम करायला जाते है ना.
मग अरे पराक्रमाचे हा,
हम्म, बरं आहे बरं आहे.
त्याच्यात काय आनंद असतो ना, जावा त्याच्या वंशी तेव्हा कळे.
हा
कळलं का?
बरोबर.
बरे बा, महत्वाचं सांगतो तुला आता.
हा हा,
मला दोन लाखाची गरज आहे.
खाला
का आला विचारू नको हा.
बर.
लागत्या म्हणजे लागत्या.
हम्म.
दोन लाख रुपये मला उद्या संध्याकाळपर्यंत आलेच पाहिजे माझ्या खिशात.
कुठून आणायचे पण ते दोन लाख?
कुठून आणायचे
हा
आता हे मी तुला सांगू का?
हा, मग सांगा ना कुठून आणायचे.
तू नेहमी कुठून आणते?
हा
अरे मी भाग्यवान आहे.
बस बस आता आता आहे ना.
तुझ्या तुझ्यासारखी पत्नी मला भेटली आणि मा मा तुझ्या बापासारखा मला सासरा भेटला.
बरं बरं.
हा, आजच्या आज चालतं व्हायचं इथून आणि दोन लाख रुपये घेऊन यायचे तरच घरात यायचं.
हम्म हम्म, बस झालं आता, लय झालं तुमचं आता.
हा, लय झालं.
आता मागच्या महिन्यामध्ये पन्नास हजार रुपये आण जाय मला म्हण, गेले मी रडत रडत, दिले मला त्यांनी पन्नास हजार. आता दोन लाख मागितले हो, मा काही थोबाड जोडणार नाही का ते? हा
हे बघ, रडत रडत गेली, पन्नास हजार भेटले ना. आता तोंड जोडीत जोडीत जाय, नाही तर डोकं फोडून घे.
हा, ब बर
नाही तर काही बी कर, पण मला दोन लाख रुपये आले पाहिजे.
कोण मी नाही आणणार आता पैसे, बाद झालं तुमचे लय लाड झाले आता.
ए तू नाही आणणार मग काय तुझा बाप आणील का?
या बा माझ्या बापाचं नाव काढू नका बरं का. तुम्हाला काय बोलायचंय ना मला बोला, शिस्तीत सांगू राहिले. लय सहन केलंय तुमचं आतापर्यंत.
हे बघ, बापाचं नाव जर तुला एवढं प्रेम असेल ना तर मला त्या गोष्टीला प्रवृत्त करू नको. बापाचं नाव काढण्याला झक मार तिकडं आणि चालती वय पटकन.
या बा मी जाणार नाही बरं का, तुम्हाला सांगते, नाही जाणार.
जाणार नाही? कशी जाणार नाही तू? ढळ ढळ फक्त
या बा या बा मला आहे ना तुम्ही मारू नका बरं का, तुमचं लय झाले आता, लय वेळ.
मारू नये. तू सवलतीत ऐकत नाही ना. चल.
अहो माझ्या आई बापा पण गरीब आहे, कुठून ते पैसा आणतील सारखा सारखा. मागच्या महिन्यात पन्नास हजार रुपये नव्हते मा बापाकडं, तर त्यांनी सावकाराकडून घेऊन पन्नास हजार रुपये कर्ज काढून ते मला दिले का पुरीच्या सुखासाठी. ते म्हण नको पाहुणा परत त्रास देईल पुरीला. आणि
कशी बोलली कशी बोलली सुखासाठी ना, मग हे सुखासाठीच लागत.
आणि आता दोन लाख रुपये काही त्याला काही फाशी घ्यायला लावू का मी बापाला?
काही घे, ते फाशी घे नाही तर तू फाशी घे.
हा
जा जा जाय.
काय या बा
या बाई नको करू हा, वेळ दौडू नको. मला दोन लाख दोन दिवसाच्या आत पाहिजे. शक्यतो संध्याकाळ लोक आले तर खूप चांगले. जा.
अहो मी जाणार नाही त्यांच्या दारामध्ये बरं का, नाही जाणार मी, नाही जाणार.
जाणार नाही
तुम्ही मला आज मारलं तरी चालेल, मी त्यांच्या दारात जाणार नाही आज.
मग त्या दिवशीचा दंड्या पाहिला ना, दंड्या, त्या दंड्याने ना तुझ्या तांगड्या साळून काढील मी, परत तुला चालता येणार नाही मग.
या बा एक पटचं ना मारून तरी टाका मला, खतम करून टाका मला, जाऊ द्या काला ठेवी त्या मला.
अरे कशाला मरती, कशाला मरती निष्कारण.
हा मग या अशा नवऱ्यापाशी जगण्यापेक्षा मेलं ते बरं ना.
नको मरू ना, नको मरू नको.
हा
मी तुला मर म्हणतो का? फक्त मला दोन लाख रुपये आणून दे.
नाही नाही मा मी जाणारच नाही, माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही आहे आणि मा आईबापांकडे नाही आहे. बस तुमचं लय झालं आता.
ते तुला शेवटची वॉर्निंग देतो हा. तू जर पैसे आणून दिले नाही दोन लाख रुपये तर संध्याकाळी तुझी होळीच. तुला जर नाही पेटून देईल ना तर बापाची अवलाद नाही. तुला हे शिस्तीत सांगतो मी अगदी. चल निघ, निघ लवकर. बेहात चालली. लक्षात ठेव, संध्याकाळपर्यंत दोन लाख रुपये आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे, आलेच पाहिजे. हा.
आयला इकडे नाही काही गाव असलं बरं का. हं? काच काय इकडे याच्या खाली काही नाही. हं?
हो बाबराव थापाडे,
काय त्या गंगाराम हवालदार?
काय सापडलं का नाही?
नाही हो, इकडे काहीच नाही, काहीच नाही.
काय नाही. आपण राव आपल्याला आपल्या खबरीनं टीप दिली होती माहिती आहे ना,
हा टेप दिलते ना.
की इकडं गांजा लय प्रमाणात वाढलाय.
हा पण काही नाही गावासला बरं का.
काय नाही नाही, इकडं पण काही दिसेना झालंय रा.
नाही हो. हा हा ना.
होय बाबराव, मी काय म्हणतो, ऊन पण लय झाले.
हा काय
आहे का नाही?
होऊन झालं ना.
एक काम करू, जरा आहे ना मस्तपैकी सावलीला इथं बसू, हा नंतर तपास लावू.
काय हां असं करत्या?
हा म्हणजे कसं आहे, कोण येतंय जातंय काहीतरी कळेल आपल्याला.
हा न्या आणताना नेताना.
हा असं आपल्याला काही इथं सापडत नाही म्हणल्यावर आपल्याला मस्तपैकी लक्ष देऊनच राहायला लागल.
हा हम्म कुठेतरी दडून बसू.
हा या बरं इकडं बसू.
हा पाळत राहू आपण, पाळत.
पण थापाडे काय पण म्हणा बरं का, छायला गावामध्ये लयच राव गांजाचं प्रमाण आहे,
बोला बोला. हा लय हो लय खरंच ना.
हाय ना?
हा
या इथंच आडोशाला बसू, म्हणजे तिकडून कोण आलं तरी दिसणार नाही आणि इकडून कोण आलं तरी दिसणार नाही.
त्याचा काही हम्म येळ बसा का?
या बरं इकडे बसा. हा इथंच बसू मस्तपैकी, बसा इथं.
बर.
आपण कुणाला दिसलो नाही ना म्हणजे बस.
हा
जर आपण समोर जाऊन बसलो आणि दिसलो तर ज्याच्या पैसे माल असेल ते तर गायबच होईल.
हम्म
हा हा एकदम मस्त मजेत.
वहिनीच काय चाललंय? पोरं बरं आहे ना?
पोरं बरे. आता काय पेपर जवळ आलेत, पोरांचा अभ्यास चालू आहे.
मा हा हम्म
मग तुमचं काय चाललंय?
काय नाही, एका पोराची परीक्षा झाली बारावीची.
झाले का?
हा त्याला आता सुट्ट्या लागल्या.
बरं, सुट्ट्या लागल्या का?
हा
हा, मग काय उन्हाळ्यात कुठं फिरायला जायचं आहे काय?
चाललाय विचार, पण आपल्याला ड्युटीला सुट्ट्या नाही ना.
हा घ्यायची सुट्टी पंधरा दिवसाची.
नाही देते ना, बंदोबस्त कडक लावून राहिले, पुढं इलेक्शन आलं. हा मग
हा ती पण खरं आहे. तर माझं तर नियोजन होतं मस्तपैकी आहे ना, हा याला जम्मू काश्मीरला जायचं बाबा बायका पोराला घेऊन.
मा तोच होता हो, रात्री आमचा नवरा बायको तोच विषय चालू होता.
हां
पण बायको म्हणा कुठेतरी चलावं फिरायला पंधरा एक दिवस.
होय,
पण म्हटलं आता काय सांगू तुला, म्हटलं तिला बोललो.
इलेक्शनचा पिरियड आहे आता.
हा दोन महिन्यांनी इलेक्शन आलंय आणि हे बंदोबस्त कडक लावले आपल्याला देवट्या.
हो हो, आता एखाद्या वेळेस बरं का थापाडे, हा आपल्या गावात सुद्धा आपली दुटी राहणार नाही, आपल्याला कुठंतरी बाहेरच टाकतील.
हा बोला. नाही बाहेर फोडतील, आपली जोडीसुद्धा फोडायला बसली.
हा मग हा जोडी तर फोडणार शंभर टक्के.
हा गांग्या गांग्या म्हणल्या आणि थापड्या म्हणला का फेकले बाजूला.
हा बरं का थापाडे, मी काय म्हणतोय, तुमच्या सर्व्हिसला किती वर्ष झाले हो?
हा बोला. हा आता पंधरा मेला आहे ना, तीस वर्ष होईल.
हा तीस वर्ष म्हणजे तुम्ही आयुष्य असंच घालवलं म्हणा हवालदार म्हणूनच.
हो मग आता काय करत्या?
हा कधी काय तुमची बढतीच नाही होणार आता तर.
नाही मग आता थोड्या दिवसात आहे ना, चांगले कामं जर केले ना आपण तर होऊ शकते ना.
हा कशाची काय, आता तीस वर्ष आहे ना, म्हणजे मेच्या पंधराला तुम्हाला तीस वर्ष पूर्ण होत्यात. राहिली काय सर्व्हिस आता तुमची?
अजून अठरा वर्ष आहे.
हा मग अठरा वर्षात काय तुम्हाला बढती भेटायची
अहो अठरा वर्षात अजून काही करू शकतो माणूस.
ना?
हा
म्हणून तर आहे ना तुम्ही थापाडे उगाच नाही थापाडे राहिले.
अहो मनापासून जर ड्युटी केली ना तर पुढल्या वर्षालाच लगेच आपल्या ते स्टार भेटून जातील.
हा बरं का थापाडे, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही मनापासून दुटी केली नाही म्हणायचं.
हा बोला ना. नाही काय झालं माहिती आहे का बारके, हे बायकोचं लाड करता करता गेले मला, आणि लाड करता करता काय झालं साहेबांनी मला दोन तीन वेळेस सस्पेंडच केलं.
हा हा म्हणजे रिश्वत घेताना?
हा.
हो, पण रिश्वत कधी घ्यायची नाही. हा, सरकार आज आपल्याला एवढा पगार देतंय.
अहो बायकोला रोज पैसे लागायचे मावाल्या.
हे बायकांचा हट्ट पुरवायचा म्हणला ना, लय डोक्याला ताप आहे.
हा. मग आता बायकोचं नाही करायचं, मग करायचं कोणाला मग हट्ट आपण?
नाही, तुमचं मस्त खरं झालं.
हा.
मी की एक तुम्हाला गोष्ट सांगू का?
हा.
मी माझं लग्न झालं का तर आपण सोळावीला घरी जातो का, म्हणजे सासरवाडीत, त्या दिवशी मी बायकोला घेऊन गेलो आणि बायको जशी घरात गेली आणि नंतर तिनं साडी सोडली, मॅक्सी घातली आणि चहा घेऊन आली.
हा. सासरवाडी. हो. हा. हा. हा.
मी बसलोय, सासरा, माझी मेहुणी आहे आणि मी, असं आम्ही चौघ जण बसलो होतो.
हा. बस.
मस्तपैकी बायकोला म्हणलं सासऱ्याला चहा दे, सासूला चहा दे, मेहुणीला चहा दे.
हा. हा. हा.
आणि माझ्याकडे शेवट चहा घेऊन आली का तशी एकच कानाखाली लावली बघा तिथं.
हा.
आपल्याला म्हणलं आवडत नाही असलं. सासरा म्हणला जावाय झालं काय, सासू अहो पाहुणं झालं काय, काय झालं?
हा. हा.
हिला म्हणलं कुणी मॅक्सी घालायला लावली.
हा.
तिथं नाही ना माझी बायको अजून मला अहो बाजार संपलाय असं कधी म्हणली नाही. आपण एक तारखेला म्हणजे एक तारखेलाच बाजार घेऊन आणून द्यायचा.
काय माहिती का बारके, माय बायको कधी मॅक्सी घालीत नाही, माय बायको साडीवर राहते.
हा नाही नाही, पण तुम्ही आहे ना तिला कधी दमात घेतले नाही, दोन फटके दिले नसतील म्हणून नाही ना तुम्ही रिश्वत खाता हो.
हा. काय होते माहिती का बारके, हवालदाराची बायको आहे ना, आपण बाहेर किती पावर करतो ड्युटी असल्यावर, पण घरी गेल्यावर बैल व्हावं लागत.
हा
ध्यानात राहू द्या, शेवटी बायको आहे.
हा हा नाही बराबर आहे, बायको आहे.
मग महिन्याचा पगार झाला का लगेच त्याच्या ताब्यात जायचा.
त्याच्यामुळेच मी विचार करतोय, हायला थापडे हवालदार तंबाखू मागूनच का खातो?
हा. म्हणजे बास का आता?
नाही मला सांगा खरं थापाडे व्यवहाराने बोलता बरं का, तुम्ही आजपर्यंत कधी तुमच्या खिशातनं पुडी काढली का?
हा बोला.
बाबा धर तंबाखू खा, येईल कुणी येऊ दे हो.
अहो काय राहते
हा हिला बिचारा गुन्हेगाराला जरी धरून आणला तरी त्याचा खिसा तपसून त्याचीच पुडी तुम्ही खिशात ठेवता काढून.
म्हणजे आता तुम्ही मावालीच घ्यायला लागले बा.
जाऊ द्या चला, ऊन लय झालं, निवांत बसू.
हा? काय बारके राव, असं आपले जोड फुटतील बरं.
नाही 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 फुटत, नका टेन्शन घेऊ.
काय करू आता? आता नवरा तर दोन लाख रुपये आणल्याशिवाय घरात घेणार नाही, आणि घेतलं तरी इतका मारील का जीव घ्यायला बसलाय माझा. आणि बापाकडे जर गेले तर बापाची इतकी गरिबी आहे. लग्न तर माझं कर्ज काढून केलं होतं, त्याच्यानंतर परत पन्नास हजार रुपये नवऱ्याने मागितले, तेव्हा गेले तर दिले होते आईबापांनी. पण आता जर डबल गेले तर कुठून देतील पैसे? बापच लोकाच्या कामाला जातोय. आता काय करू मी? मला तर आता डोकंच काम करीना. त्याच्यापेक्षा मी आहे ना त्यांच्याही घरी जात नाही, आईबापाच्याही बी आणि नवऱ्याच्याही घरी जात नाही. मी मा स्वतःला संपून टाकीते आता. जगून काही फायदा नाही माझा.
नको आता हे जीवनच नको मला. इडं तर विहीर दिसती, आता आहे ना विहिरीतच जीव देते, म्हणजे कोणाला दिसणारही नाही. नको आता मला आहे ना जगून माझा काहीच फायदा नाही. देवा ने रे मला, चांगली जागा दे मला, कारण मला नवऱ्यानी खाली इतकं छळेले, कोणत्या स्त्रीच्या वाट्याला असं दुःख नको दे, नको रे देवा. बाईच्या जातीचं काही खरं राहत नाही. जन्माला यावा तर श्रीमंताच्या घरी यावा, गरिबाच्या घरी काय येऊ नये जन्माला, कारण गरीब तो गरीबच राहतो आयुष्यभर. आणि सासरी बी चांगला असलं तर बरं आहे, दारुड्या नवरा तर नको रे देवा, कोणालाच नको. याच्यामध्ये ना बाईच्या जातीची लय पिळवणूक होती. शेवटी तिला बिचारीला काही चूक नसताना तिला तिचा स्वतःचा जीव गमवायला लागतो. नको आता मी सुद्धा आता जीव देऊन टाकणार आहे, मला नकोच हे जीवन.
हो थापाडे, अय थापाडे, काय डोळे झाकलेत?
हा? काय हो बारके?
तुम्हाला आवाज आला का कसला?
नाही, मला झोप लागली होती.
काय झोप लागली मला आहे ना, पाण्यात काहीतरी पडला असा आवाज आलाय बघा.
हा? पाण्यात काय पडलं?
हो हो आहे, कोणी काय जीव बीव दिला का काय? होय थापाडे उठा पळा.
चला बरं.
देवा मी येते वरती आता, मला माफ कर रे देवा, कारण माझा जगून काही फायदा नाही. असं दुःख भोगण्यापेक्षा आहे ना वरती स्वर्गात आलं ते बरं.
हो ए बाई, ए बाई इकडे.
ओय ओ बाई, होय
ओ बाई, काय करू राहिले तुम्ही एरीजवळ?
हा अहो तुम्ही कशाला मला वाचवलं?
म्हणजे
अहो मला मरू द्या ना, वरती तरी मला शांती मिळेल माझ्या आत्म्याला.
तुम्ही आत्महत्या करीत होत्या का बघ?
हा मला आत्महत्या करायची आहे दादा, तुम्ही मला जाऊ द्या, मला धरू नका, वाचू नका मला.
वाचू नका. नाही असं चालत नाही ना बाई.
नाही
काय हो बारके दादा?
ओ बाई, असं झालं काय? एवढा तुम्ही जीवाला उदार झालाय, जीव द्यायला चाललाय ते.
अहो दादा आता तुम्हाला काय सांगू, अहो माझा नवरा इतका दारुडे आहे ना, तुम्हाला सांगते, रोज मला आहे ना मारितो, इतका मारितो.
हा.
आणि मला म्हणतो तुझ्या बापाकडून पैसे आण. माझ्या आईबापांची पण लई गरिबी आहे साहेब, कुठून देणार ते मला पैसे? मागच्या महिन्यातच पन्नास हजार रुपये आणून दिले होते, आता म्हणतो दोन लाख रुपये घेऊन ये.
बर,
सांगा दादा मी काय करू शकते? मला मरण्याशिवाय पर्याय आहे का? हां कसं तोंड घेऊन जाऊ मी आईबापांच्या दारामध्ये?
म्हणजे बाई तुझा नवरा तुझ्यावर अत्याचार करतो,
लय अत्याचार करतो साहेब, लय छळवणूक करतो माझी,
पैशाची मागणी करतो काय?
पैशाची मागणी करतो.
हो बाई, नवऱ्याचं काय नाव आहे तुमच्या?
हा नवऱ्याचं नाव भास्कर.
भास्कर.
हा
आडनाव?
चिमटे.
अहो नीट सांगा ना टप्प्यान मॅडम.
भास्कर चिमटे.
हा, गावाचं नाव?
गावाचं नाव चिखली.
चिखली.
हा
हो थापाडे, बिचारी जीव द्यायला चालली आणि तुम्ही काय मोठ्या आवाजात बोलता का तिच्यावर?
हा बोला. अहो पण ते नाव कसं सांगतात बघा ना तुम्ही.
असू द्या, आपणच प्रेमानं समजून सांगितलं पाहिजे.
बरं बाई, तुमचा नवरा घरी गौसल का?
तो कुठंच मेलाय तिकडंच असेल घरामध्ये.
दारू पितो का तो?
लय दारू पितो साहेब, दारू पिऊन.
ह्याला म्हणजे त्या माधुरच्यातला लय मस्ती आलेली दिसती.
बारके, आता आपण बाईला बरोबर घेऊ आपल्या.
हा आता तिला सोडून फायदा आहे का?
हा
हा
नाही दादा, मला तुम्ही ना मला जाऊ द्याच, मला ना जगायचंच नाही.
नाही नाही तुम्ही जा
नाही
अय अय बाई
ना बाई.
नका, नाही नका.
बाई इकडे ये, इकडे ये.
बाई असं करू नका.
हा बघ बाई, तुला आहे ना इथून पुढं कोणताही त्रास होणार नाही. आणि तुझा नवरा तुला लय छळतो ना, त्याला बरोबर आम्ही आमचा आहे ना हिंगा दाखवतो.
इंगा दाखवतो त्याला.
अहो दादा, तो कोणाचंच ऐकत नाही.
बर
किती लोकांनी त्याला शिकवलं दारू सोड, बायकोला मारू नको, तरी तो कोणाचंच ऐकत नाही. तो म्हणतो माझी बायको आहे, मी काही करील. सकाळी उठलं का उठल्यापासून जातो ना प्यायला, तसा दिवसभर तो पेलच राहतो साहेब.
हा होय, म्हणजे चोवीस तास दारू पितो म्हणायचं.
चोवीस तास दारू पितो तो.
बर बर, कसा पितो ते बघतो आता आम्ही.
बाई तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
हा
मी काय म्हणतो, तुम्हाला भाऊ आहे का?
नाही दादा.
नाही ना. आता आम्ही बा हे बारके आणि थापडे हे तुमचे भाऊ समजा.
हा
हा
आम्हीच तुझा भाऊ आहे असं समज आता. काय
दादा काय सांगू, मला डोळ्यात पाणी येते. भाऊ नाही, आई वडीलच आहे फक्त, मला कोणाचाच आधार नाही आहे. त्याच्यामुळं माझा नवरा गैरफायदा घेतो.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका. हा आणि हे बारके हवालदार आणि थापडे हवालदार, तुमचा नवरा कुठे फक्त आम्हाला दाखवा. त्याच्यात जर नाही चांबड्या लोंबावल्या ना मग बघा.
नाही, त्याला भेटल्याशिवाय मी काय सांगत नाही, पण तू काय काळजी करू नकोस.
<laughs>
एक लक्षात ठेव, हे दोन हवालदार म्हणजे तुझे भाऊ आहेत लक्षात असं समज तू. काय तुला कधी आहे ना त्रास होणार नाही इथनं पुढं. हा मी आहे ना तुला शब्द देतो.
दादा तुम्ही त्याच्याकडं नका जाऊ, कारण तो म्हणशील तू पोलिसांकडे गेली का तक्रार द्यायला, तो मला परत मारहाण करील.
तो कसा मारहाण करतो ना ते आम्ही बघतो ना.
त्याच्या हात काढून टाकतो आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुम्ही फक्त एक काम करा, आमच्या सोबत आता चला आणि तो कुठे आहे तो दाखवा दाखवा फक्त.
हा चला बरं लगेच चला. तेव्हा दंड पाहिला कसं आहे, एका दंड्यात नीट करतो मी.
बस चल, हे बघ आमची बहीणच आहे तू, चल सोबत आमच्या.
पे ग पे. मी जोपर्यंत तो पेज आहे का न करतो पोटभर प्यायचा, आता मी बी पेतो. ए, ल- आयला कधी येईल ते येऊ शांती. संध्याकाळी आली रात्री तर बरं होईल, नाही तर रात मला लय कठीण जाते.
लय जा दारू झालेली दिसते या.
कोण आहे
भास्कर चिमटे काय?
हो?
दिसत का कोण आहे? दिसलं का?
पोलीस.
पोलीस. हा,
नीट बस, नीट बस, बस नीट, नीट बस ना.
दादा नीटाचे नाव, तब्येत बरी नाही.
टाईट बस, बस सरळ सरळ बस, बस सरळ गप कसं नीट करेल.
तब्येत बरी नाही वे? अरे अजून आणून देऊ का?
नका दादा,
नाही, रात्रीची उतरलेली दिसत नाही वाटत.
पोलिसाची पीत नाही मी, अजिबात नाही
पोलिसाची पियत नाही का?
ए नीट बस, बस नीट, बस बस
दादा.
हा
मी पोलिसाला पाहिजे तो असतो.
बस. काय ए
काय म्हणाला? अय अय हरामखोरा,
अरे म्हणजे माझे
काय म्हणतो?
पोलिसाला पाचतो वय.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही दादा, माझे मित्र आहे पोलीस, त्यांना पाहिजे तो मी.
दातच पडले. इच्छा नालायक जावा तुझे.
तुझे पोलीस मित्र आहेत का?
हो.
काय तो लयच पैसे होते चालले.
हा नाही तसं काही नाही हो, तसं नाही,
बस
मग कसं आहे
प्रेमा खातर चालतं आपलं.
प्रेमा खातर?
शांत कधी आली? बस, आता तुझीच वाट पाहत होतो मी. माझी मंडळी.
हा का तिची वाट बघत होता
हो हो, आता मंडळी म्हणले वाट पाह, गावाला गेलती ती.
गावाला?
हो, माहेरी पाठवलं होतं,
कशाला पाठवलं होतं?
काम होतं आमचं.
नाही पण काय काम होतं ते तरी सांग. हा
अहो थोडी अडचण आली ती मला.
तुला अडचण आली होती?
हो हो,
कसली अडचण आली होती?
अशीच प्रपंचाची.
प्रपंचाची.
हो शांत काम केलं असेल आपलं वाला तू आता. बस ना बस ना.
मी नाही आणले पैसे.
हा तुला काय झक मारायला पाठवलं होतं का मी?
काय म्हणता?
हो आम आमचं चालू आहे हो, आम मला बोलू द्या ना.
थापाडे बोलू द्यावा त्याला एक मिनिट. हा बोल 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 बोल
बोल बोल.
पैसे आणले का?
नाही.
तुला कशाला पाठवलं होतं मग? हा
बोल बोल काय बोलायचंय बोलून घे.
सांग लवकर, पैसे आणले का?
अहो पैसे नाही आहे माझ्या वडिलांकडं.
तू दरवेळेस आणते, आता का नाही आणले मग?
ते म्हणले आता नाही भेटणार पैसे इडून पुढं.
किती पाहिजे होते तुला पैसे?
अहो दादा दोन लाखाची गरज आहे मला.
कशाला?
दोन लाख पाहिजे का?
हो
असं सरळ बस, सरळ सरळ बस आता.
सरळ बस साईड, सरळ बस, सरळ पुढे, सरळ पुढे, बाकडात लाज, सरळ पुढे, सरळ.
हा बस बस बस.
आणले का सांग ना.
नाही आणलेत की मी आणलेत. देऊ का पैसे? दोन लाख रुपये मीच आणलेत.
दादा टिंगल नका करू.
हा नाही खरंच की आता त्या बिचारीला पैशाची गरज होती. हा ती म्हणाली हा मला दोन लाख रुपये द्या, तर मी खिशात घेऊन आलोय.
हा का?
पाहिजेत का पैसे?
हे काय देऊ का?
अहो आता तुम्ही पोलीस माझ्या ओळखीचे नाही, दोन लाख देऊ राहिले मला.
ओळखले मला?
मी नाही ओळखलं साहेब तुम्हाला.
नाही
नाही नाही नाही, माझे ठ ठराविक मित्र आहे पोलीस लोक, त्यांना ओळखतो मी.
नाही ओळखेल नंतर. बर बर,
तुम्हा दोघांना बी ओळखत नाही मी.
पैसे पाहिजेत ना तुला?
पैसे तर लागतात हो,
हा देऊ का मग पैसे?
टिंगल तर नाही करीत ना?
हे आम्ही आहे ना, आम्ही दोघं हवालदार आहे ना, कधी कुणाची टिंगल करत नाही.
हा हा का?
हा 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 नाही नाही, मीच देतो दोन लाख रुपये.
बारके, तुम्ही एक लाख द्या, मी एक लाख देतो. असं करता?
हा पाहिजेत का दोन लाख रुपये?
चालेल, मला पैशाची गरज आहे. कोणी दे, कोणी देव.
पैशाची गरज आहे. अरे पैसे पैशाची गरज अरे हरामखोर आहे.
हो दादा, हो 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 हो,
हा?
अरे काय काय सांग काय सांग
शांत शांत सांगणार ना काही. शांत, ए शांत, मारू राहिले मला.
मारू राहिले
ए शांत,
मारायच्याच गुणाचे आहे तू, मारायच्याच
आवाज ए
हा हा,
इकडे माझ्याकडे बघ,
गुणाचे आहे तुम्ही.
काय झालं?
हट, हट.
हो मी केलं काय?
माझ्या माझ्या बरोबर बोल.
हा?
केलं काय?
हा
अरे
बायला बायला त्रास देतो?
मग
तिला पैशाची मागणी करतो, तिचा छळ करतो का रे?
मी पी एस I ला फोन करतो आता.
कोणलाही फोन कर.
जा,
पी एस I ला फोन करतो.
हट.
मला मारो मारो, माझा गुन्हा काय?
कोणाला फोन करायचा? या इकडं आण रे, दांडका आण रे इकडं.
धर रे, धर, धर.
सर कुणाला फोन करतो रे? सर तू बाजूला आहे, तू सर थापाडे.
हो हो, तुम्हा तुम्हाला कोणी तुम्हाला कोणी अधिकार दिला मारायचा?
कुणाला फोन करतो? कुणाला कुणाला फोन करतो? कोणा कोणी कोणी?
कोणी अधिकार दिला? हे शांत सांग ना, शांत सांग ना काहीतरी.
इकडे या, पुढे या, इकडे या, इथं उभा राहा, उभा राहा.
काय काय म्हणतो?
दादा दादा, मी पी एस I ला फोन केला.
कोणला कर?
तुला ज्याला फोन करायचा आहे ना त्याला फोन कर.
हा
पी एस I ला फोन कर, नाही तर मंत्र्याला फोन कर. हा बारके आणि हा थापाडे हवालदार आहे ना, कधी कुणाचं ऐकत नाही, लक्षात ठेव.
दादा, मला बी थोडाफार कायदा समजतो.
तुला कायदा समजतो का?
समजलं
पोलिसांना मारण्याचा अधिकार नाहीये.
नाही?
नाही.
नाही का? ए धर, हे धर तुझा दांडक इकडे.
मग तुला बायकोला त्रास द्यायला अधिकार आहे का?
का रे?
हा हा
हा कायद्याला तुला माहिती आहेत नाही का?
हो.
होय, तू म्हणजे आम्हाला कायदा शिकवणार का?
नाही दादा, तसं नाही. तुम्ही डायरेक्ट मारायला लागले मला.
मारू नाही तर काय तुझ्या आरती करू रे हरामखोरा.
मी माझ्या बायको संग बोलतो आणि तुम्ही मारायला सुरुवात केली.
तू बायको संग बोलतो?
विचारा बरं तिला.
किती वेळा तिला मारलं रे तू? हा वर्ण मानला तुला पिटवून देईन पैसे नाही दिले तर.
दारू पिऊन परत.
अरे ती बिचारी एक तर विरू जीव द्यायला गेली होती, आम्ही जर तिथं गेलो नसतो ना तर ती आज जीवाला मुकली असती ती.
हा, तुम्हाला कोणी सांगितलं पेटून देईल बोललो?
हा?
तू तू म्हणला होता ना पिटून देईन म्हणून तुझ्या
कोणाला?
तो बायकोला
बायकोला.
शपथ नाही, असं नाही बोललो
होय,
ती खोटं बोलत आहे का? खोटं बोलत नाही.
दादा, तुमच्या पायाची शपथ, मी असं बोललो नाही.
लय मारीन बरं का, खरं खरं बोल,
तो तोंडात असा बांबू कोंबील आता.
खरं बोल.
खरं बोल.
कशाला रे पैसे पाहिजेत?
हा
हा हा
हो दादा, अहो तुम्ही का बरं एवढी बाजू घेऊ राहिले तिचीवाली
तिची का बाजू घेतोय?
आणि मला मारू राहिले का हो?
हा बरं का,
बारके सांगा पटकन.
हा
तिची बाजू का घेतो माहितीये का?
हा
कायदा हा सर्वांना सारखा आहे आणि कोणत्याही स्त्रीवर जर अन्याय झाला ना तो आम्हाला सहन होत नाही, एक लक्षात ठेव.
तुम्ही माझ्यावर अन्याय करू राहिले याचं काय?
म्हणजे
तुझ्यावर अन्याय करतो का आम्ही?
मला मारलं म्हणजे अन्याय झालाय हा.
होय, तुला मारला म्हणजे अन्याय झाला.
हो, माझी बायको आहे ती.
तुझी बायको आहे, एक लक्षात ठेव, ती तुझी बायको लाख आहे, पण हे ना एक लक्षात ठेव, आजपासून ही आमची बहीण आहे,
हो, तुमची कोण लागते ती? हा
आमची बहीण आहे.
समजलं का? आणि तिला जर त्रास झाला तर हा बारके हवालदार आहे ना, तुला आयुष्यात कधी सोडणार नाही, लक्षात ठेव.
हा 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 का?
हा
गाठ आमच्याशी मग.
अहो मी काय केलं, काय त्रास दिला तिला? अहो बायको तुम्हाला पण आहे, मला पण आहे.
हा
बोललो सल मी, मारले सल दोन टोले, कबुली देतो मी.
बर.
पण आता इथून पुढे आहे ना मी तिला मारणार नाही आणि पैसे आणायला सुद्धा पाठवणार नाही.
हा
हो, मी लयच दारूच्या आहारी गेलो होतो.
हा
सोन्यासारखी माझी बायको, तिला मारझोड करीत होतो. पण आता इथून पुढे आहे ना दादा, तुम्हाला पण सांगतो हा, मी कधी बायकोला माहेरी पाठवणार नाही पैसे आणायला आणि दारू पण सोडून देतो.
हा बोला.
मी आता उद्यापासून आहे ना दिंडीत जातो, पारायण सप्ताह करतो. पण आता माफ करा दादा, तुम्ही माझं झापड उडवलं हो, मारले दोन टोले, मला जाणीव करून दिली माझ्या चुकीची. हा
अरे आम्ही जर तिथं नसतो गेलो तर तुझी आज बायको निघून गेली असती. का
शांता काय करीत होती मग तू?
बघ, तुझ्या आम्हाला माफी मागतोय ना, ती माफी मागू नकोस, तू तुझ्या बायकोची माफी माग, माग माफी.
हा हो चल माफ कर मला, मी तुला आजपासून मारणार नाही.
हा
सगळ्यात महत्वाचं दारू पण आजपासून सोडून देतो आणि पैसे आणायला ते बिलकुल पाठवणार नाही तुला मी. अगं ते काय सांगू राहिले, तू जीव द्यायला चालली होती शांता.
मग काय करू मी? ज जगून काय फायदा आहे माझा?
नाही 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 असं नको करू शांता.
हा
हे बघ, झालं गेलं विसरून जाय. उद्यापासून आहे ना मी खूप कष्ट करील आणि कष्ट करायची दानत माझ्यात आहे. आणि तुझ्या वडिलांचे जेवढे पैसे आणलेले आहेत ना तुझ्या ध्यानात आहे, माझ्या पण ध्यानात आहे, आणि ते सगळे पैसे मी फेडून टाकील आणि चांगल्या पद्धतीत जीवन जगू आपण.
बर
हां केलं ना मला माफ मग दादा?
चालेल.
हो म्हणते हो.
ठीक आहे, एवढे वेळ आहे ना समजून घे. आणि हे बघ, तू बहीण आहेस माझी, तुला जर कधी अडचण आली ना तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला ये. काय बारके हवालदार डायरेक्ट नाव घ्यायचं, बारके हवालदाराला भेटायचं म्हणावं. मग जर ह्यानी तुला त्रास दिला, एक लक्षात ठेव, वेळ ह्या वेळेला हिला बहीण म्हणतोय म्हणून तुला सोडलंय मी, नाही तर ना तुला जन्मठेपची शिक्षा भोगायला लावली असती. आराम करा.
नाही दादा, नाही नाही.
गाठ आमच्याशी हा.
अहो तुमचे उपकार मी विसरणार नाही.
हा
मी पुष्कळ पोलीस पाहिले पण असे समजदार पोलीस पहिल्यांदाच पाहतो दादा.
हो बाई, जर बारके हवालदार जर पोलीस स्टेशन नसते तर थापाडे हवालदार राहते तिथं. हा?
दादा तुमच्यामुळं आज माझा जीव वाचला.
हा
तुमचे उपकार मी कधीच नाही विसरणार.
काय काळजी करू नकोस, कधी जरी अडचण आली तरी बारके हवालदार थापाडे हवालदारांना आवाज दे तू, तुझ्या मदतीला अवश्य धावून येऊ आम्ही.
दादा काही थंड गरम घेऊन चहा.
चालेल चालेल.
नाही नाही, काहीच नको आम्हाला तुम्हाला.
आम्हाला काय नको, तुम्ही दोघं सुखानं राहिला ना त्यातच आमचं समाधान आहे.
आम्हाला आनंद आहे.
ठीक आहे ठीक आहे,
बरं येऊ का?
हा या दादा.
thank you thank you दादा.
चांगला राहा रे.
ओके thank you.
बरं काय माझ्या बुक्कीचा नीट करेल.
नाही नाही.
चल थापाडे, चला आपलं.
चला.
शांता, अगं येडी, तू खरंच जीव द्यायला चालली होती का ग? अरे अरे देवा. शांता, उद्यापासून आहे ना मी खूप कष्ट करील आणि तू काहीच टेन्शन घेऊ नको. हां.
अहो असे पहिलेच सुधारले असते तर कशाला हे दिवस आले असते आणि कशाला मी जीव द्यायला गेले असते. पण ते बिचारे हवालदार आले नसते ना तर आज माझा जीव गेला असता. ते असे देवासारखे धावून आले म्हणून मी आज तुम्हाला इथं उभी दिसते, नाही तर एवढ्या वेळामध्ये ना तुम्हाला माझं प्रेत पाहायला भेटलं.
शांता, अगं मी तर आहे ना माझ्या आईवडिलांची पुण्याई समजतो का तुझ्यासारखी सून त्यांना भेटली, मला पत्नी भेटली. आणि खरंच ते दोन पोलीस आहे ना ते बी तुला भावासारखं त्यांनी सहकार्य केलं, त्यांचे बी आभार मानतो मी. आणि तुला शब्द देतो, उद्यापासून मी दारू अजिबात पिणार नाही, कष्ट करील आणि झालेल्या गोष्टी तू पण विसरून जाय मनापासून आणि तुझ्या वडिलांचं कर्ज पण फेडून टाकू. हां, चला आता घरामध्ये माझी आवडती भाजी आहे ना बटाट्याची, ती कर, चाल आणि जेवण करून घेऊ दोघं जण. हां.